आपली सूर्यमाला किती मोठी आहे? तर 750 कोटी किलोमीटर दूर असलेल्या प्लुटोपर्यंत. हो हो, प्लुटो सध्या ग्रह नाही आहे, पण त्याचं अस्तित्व तर आहे ना. तर याच प्लुटो ग्रहाच्या पुढे असलेल्या Interstellar स्पेसमध्ये मानवाने बनवलेले दोन यान पोहोचलेत. आता तुम्ही चाट पाडाल की तब्बल 750 कोटी किलोमीटर इतकं दूर जाणारे यान बनवणं शक्य तरी आहे का? तर शक्य अशक्य सोडा, असे दोन यान नासाने 1977 सालीच लॉन्च केले होते. त्यांची नावं आहेत Voyager1 आणि Voyager2. अजून एक गोष्ट ऐकून तुम्हाला धक्काच बसेल की हे दोन्ही यान अजूनही काम करत आहेत आणि सिग्नल पाठवत आहेत. याच यानांनी सर्वप्रथम गुरु, शनी, नेपच्यून, युरेनस, प्लुटो या ग्रहांच्या अगदी जवळ जाऊन त्यांचे सर्वात क्लिअर फोटो काढून पृथ्वीवर पाठवले होते. आपल्या पृथ्वीचाही एक फोटो Voyager1 या यानाने 6 अब्ज किलोमीटर दुरून काढला होता, जो पेल ब्लू डॉट म्हणून प्रसिद्ध आहे. तुमच्या मनात अजून एक प्रश्न आला असेल की हा इतका मोठा प्रवास नेमका कशासाठी? तर याद्वारे सूर्यमालेतल्या इतर बलाढ्य ग्रहांचा अभ्यास तर होणारच होता, पण आपल्या या ब्रह्मांडातल्या रहस्यांपैकी सर्वात मोठं रहस्य म्हणजे परग्रही जीवसृष्टी. या अनंत ब्रह्मांडात एलियन असूच शकतात. त्यांचा शोध घेण्यासाठीच हे दोन यान अंतराळात पाठवण्यात आले होते. महत्त्वाचं म्हणजे परग्रही जरी अस्तित्वात असले तरी त्यांची भाषा, त्यांची संस्कृती आपल्यापेक्षा पूर्णपणे भिन्न असू शकते. कदाचित ते आपल्यापेक्षा जास्त बुद्धिमान किंवा प्रगत नसूही शकतात. पण तरीही एक आशेचा किरण म्हणून हे दोन्ही यान सूर्यमालेपलीकडे मानवाने पाठवले आहेत. या दोन्ही यानांमध्ये परग्रही सभ्यतांसोबत संपर्क साधण्यासाठी Goldenphonographrecord नावाची एक मशीन फिट करण्यात आली आहे. या गोल्डन फोनोग्राफ रेकॉर्डमध्ये प्राण्यांचे, पक्ष्यांचे, कीटकांचे, समुद्री जीवांचे अशा अनेकांचे आवाज रेकॉर्ड करून ठेवण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे या मशीनमध्ये जगभरातील 55 विविध भाषांमध्ये काही संदेश जतन करण्यात आले आहेत आणि प्रत्येक देशातून एका गाण्याची निवड करण्यात आली आहे. त्याच 55 भाषांमध्ये आपली Marathi भाषासुद्धा आहे. आणि भारताकडून जे गाणं निवडण्यात आलं होतं त्या प्रसिद्ध हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका Kesarbai Kerkar यांनी गायलेलं जात का हो हे गाणं. हे ऐकून अभिमानाने ऊर भरून आलंच असेल ना. आता आपण तोच Marathi संदेश आणि केसरबाई यांनी गायलेल्या Marathi गाण्याचे बोल ऐकूयात.
नमस्कार. या पृथ्वीतील लोक तुम्हाला त्यांचे शुभविचार पाठवतात आणि त्यांची इच्छा आहे की तुम्ही या जन्मी धन्य हो.
ऐकलं ना? नमस्कार. या पृथ्वीतील लोक तुम्हाला त्यांचे शुभविचार पाठवतात आणि त्यांची इच्छा आहे की तुम्ही या जन्मी धन्य व्हा. असा मराठीतला संदेश अजूनही त्या यानात आहे जो अब्जो किलोमीटर दूर पोहोचलाय. बघा आपली Marathi भाषा कुठे पोहोचली. आता Kesarbai Kerkar यांच्या गाण्याबद्दल पाहूयात. तर जात कहा होय शास्त्रीय संगीतातल्या राग भैरव या प्रकारात मोडतं. विशेष म्हणजे हे गाणं जगप्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ Carl Sagan यांनीच निवडलं होतं. मी सुरुवातीलाच एक गोष्ट सांगितली होती, Voyager 1ने दुरून पृथ्वीचा एक फोटो काढला होता. तो यांच्याच सांगण्यावरून काढण्यात आला होता, जो आज जगातल्या आयकॉनिक फोटोंपैकी एक म्हणून गणला जातो. Marathi भाषेची आणि Marathi व्यक्तिमत्वाची महती खऱ्या अर्थाने अंतराळात आज पोहोचलेली आहे. 15 ऑगस्ट 1977ला सॅजिटॅरियस म्हणजे धनु तारका समूहातून ओहिओ स्टेट युनिव्हर्सिटीच्या बिग इयर रेडिओ टेलिस्कोपवर एक सिग्नल आला होता.
तब्बल 72 सेकंदात सिग्नल येत होता. खगोल अभ्यासक जेरी एमन यांनी हा सिग्नल रेकॉर्ड केला होता. याला वाव सिग्नल असं म्हणतात. ब्रह्मांडातून एखादा सिग्नल येण्याची पहिलीच वेळ होती. त्यानंतर कधीही हा सिग्नल आला नाही. आजपर्यंत कोणालाही कळलं नाही की हा सिग्नल नेमका पाठवला तरी कोणी, Aliens नी की इतर कोणत्या तरी बुद्धिमान सभ्यतेने. तुम्ही कल्पना करा, जर एखाद्या परग्रही सभ्यतेला Voyager1 आणि Voyager2 सापडला, त्यांनी याच गोल्डन फोनोग्राफ रेकॉर्डमधून जात कहा हो हे गाणं निवडलं आणि याच गाण्याच्या आधारे पृथ्वीवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि हेच गाणं पृथ्वीवरील वेगवेगळ्या रेडिओ सिग्नल्सवर खणू लागलं तर Marathi भाषा गाजलीच म्हणून समजा. अंतराळातील अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.